त्यांनी हे अशा सेवेचं व्रत केलंय, कारण सहा सालापासून या ठिकाणी शिबिर, पुष्कळ आमदार होतात, पुष्कळ लोकनेते होतात, परंतु आजचं त्यांचं जे काम आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. नुसते आमदार म्हणून विधानसभेत जात नाहीत. आमदार म्हणून आम्ही महेश शेठ आणि मी त्यांच्या कामाचा वसा आम्ही सारखा बघत आहोत. त्या ठिकाणी सतत कार्यरत असणारे, या मतदारसंघासाठी लागणारं जे जे काय उपयुक्त प्रश्न असतील ते सतत त्या ठिकाणी मांडणारे आणि लोकांच्या सतत उपयोगी पडणारे, एक कर्तृत्व बापाच्या पोटी जन्मलेले असे आमचे आजचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर यांना मी अभिष्ट चिंतन चिंतो आणि त्यांचा पुढचं भविष्य काळात त्यांना परमेश्वराने अशीच बुद्धी आणि त्यांच्या ह्या ताकद देऊ. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या ठिकाणी लोकनेते म्हणून ज्यांचा नेहमीच वापर होतोय शब्दात, परंतु आपण या ठिकाणी नुसते शब्दात नव्हे तर हे खाडींतून उमललेलं एक कमळ आहे आणि या कमळाने खरोखर ह्या मतदारसंघात नव्हे, ह्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस हा कुठं जातोय आणि ती परमेश्वराने त्यांना साथ दिलेली आहे. असे आपले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, आमचे परमस्नेही महेश शेठ बालदी, खरं म्हणजे त्याचं मी परवाच त्या टी व्हीवर ऐकलं, ते कोणीतरी क्लिप काढली, त्याचा बोलत होते आणि ते नदीतून काय प्रेत आणत होते आणि त्या प्रेत आणत असताना अरे पण मंजूर झालेला पूल मी ताबडतोब बोललो, आम्ही बसलेले असताना हे सगळी चुकीची बातमी आहे. पूल जो मंजूर झाला, बजेटमध्ये आला, आता त्याच्यानंतर आचारसंहिता लागली, आचारसंहिता लागल्यानंतर त्या पुलाचं भूमिपूजन होणार. आत्ताच आचारसंहिता उठली, एस्टिमेट होणं हे होणं सर सर्टिफिकेट सरकारी काम आहे, ते कार सरकारी कामात अनेक अडथळे असतात, तरीसुद्धा त्या पुलाचा भूमिपूजन होईल आणि ते काम, ते पूल त्या आपल्या तिथल्या त्या आदिवासी समाजाच्या लोकांसाठी त्याचा उपयोग होईल. असे आमचे सतत कार्यरत असणारे महेश शेठ बालदी या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर, आणि एकाचं आम्ही नाव नाही घेतलं तरी ते चूक ठरेल, वाय टी देशमुख. आणि वाय टी देशमुख हे आमचे परमस्नेही आहेत, जसे माझे आहेत तसेच रामशेठ ठाकूर साहेबांचे पण आहेत, परंतु कार्यरत असतात. आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व डॉक्टर मंडळी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, नावं घेत नाही माफ करा, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू भगिनीनो, पत्रकार बंधूंनो, आज आपण ह्या ठिकाणी ह्या शिबिराचं उद्घाटन केलं हे असं मी जाहीर करतो. आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या शिबिराचा जास्तीत जास्त उपयोग झाला. मला सांगा, कोण हो काम करतोय? आमदार निवडून पुष्कळ येतात, पण या सहा सालापासून फक्त करोनाचे एक दोन वर्ष सोडलीत तर सतत लोकांच्या सेवेसाठी असणारे असे हे आपले आमदार आहेत. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, डॉक्टरांचा उपयोग पूर्वीच्या काळात आपण विचार केलात तर डॉक्टर हे देवाचं देवदूत असत, डॉक्टर हे देवदूताप्रमाणे मानत असत. आता डॉक्टरांची संख्या वाढत गेली, डॉक्टरांची संख्या वाढत गेली. डॉक्टर हा गुणकारी माणूस आहे, एखाद्याच्या हाताला गुण असतात. मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आमच्याकडे तिकडं सरकारी हॉस्पिटल होतं होतं पेणला, आणि त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये देशमुख म्हणून डॉक्टर होते. त्यांच्या हाताला गुण होता. हात जर पकडला की ताबडतोब समजायचं की ह्याला ताप आहे की बी पी आहे, अमुक आहे, तर मग तो ताबडतोब समजायचं. पूर्वीची काय गोष्ट होती. तर त्या ठिकाणी एक जी आदिवासी महिला होती, त्या आदिवासी महिलाला थोडं डोक्यात जरा चक्कर आल्यासारखी व्हायची. ते त्यावेळचे डॉक्टर धोतरवाले होते, घाटे म्हणून. ते घाटे डॉक्टर त्या ट्रीटमेंट करून करून त्या बाईला कंटाळा आला. आता करायचं काय? सहा महिने झाले, आठ महिने झाले, डॉक्टर बोलतो माझी काय परिस्थिती बरोबर नाही. तर एक डॉक्टर आलाय सरकारी हॉस्पिटलमध्ये, तिथे जाऊ का? बरं, त्यावेळचेच ते डॉक्टर. तर म्हणाल माझ्यापेक्षा असा डॉक्टर कोण आलाय? म्हणते चला सरकारी हॉस्पिटल, मीच येतो. काठी घेतली, चला गेले. त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये आपले काठी टेकणारे आपले आजोबा डॉक्टर घाटे म्हणून, ते पण त्यांच्याबरोबर. अहो डॉक्टर, हे पेशंट आणलाय, हा पेशंट तुम्ही दुरुस्त कसा करणार ते मला सांगा. बसा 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 डॉक्टर साहेब, बसा बसा. ते काय ऐकायला तयार नाही, यांना उत्तर द्या मला.
डॉक्टरनी बघितला बघितला आणि त्या बाईच्या एक कानसाळ्यात दिली आणि सांगितलं जा, तुमचा पेशंट तयार झाला. ते काय नशीब, त्या दिवसापासून त्या बाईचा सगळेच रोग निघून गेले आणि तीच एकदम चांगल्या पद्धतीनं चालायला लागली. तिथून डॉक्टर म्हणून कधी म्हणली नाही. म्हणजे डॉक्टरांचा गुण असा आहे, पूर्वीचे डॉक्टर आत्ताचे डॉक्टर ही ह्याच्यात फरक आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी माफ करा डॉक्टर साहेब, राग मानू नका, तर ह्या सगळ्या परिस्थितीत आत्ता डॉक्टरांनासुद्धा काम मोठं आलं आहे. आता प्रत्येक माणूस हा डॉक्टरकडे जातोय आणि प्रत्येकाला गोळी घेणं, इंजेक्शन देणं ह्या हे सगळी कामं लागलेली असतात. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू चाहतोय, आज हा उपक्रम जो प्रशांत दादांनी जो केलेला आहे या उप उपक्रमाला तोड नाही. आपण ह्या ठिकाणी सेवा पुष्कळ करतायत लोक, पुष्कळ लोक आमदार होतात, पुष्कळ जिल्हा परिषद मेंबर होतात, पंचायत समिती मेंबर होतात, सभापती होतात, सगळे होतात. परंतु ही सेवा फक्त रामशेठ ठाकूर यांच्या मुलं या मतदारसंघाला आणि या तालुक्याला होत गेली, याचं उत्तर एकमेव आहे ते फक्त रामशेठ ठाकूर. मला तुम्ही सांगा, ह्या ठिकाणी अनेक गोष्टी आपण आपल्यासाठी करतायत. दानशूर नुसते त्यांना म्हणतायत काय, दानशूर पुष्कळ होतात, परंतु दानशूर म्हणून या तालुक्यात, या जिल्ह्यात, ह्यात एक परमेश्वराने पाठवलेली ही देणगी आहे आणि या देणगीचा उपयोग आपल्याला सर्वांसाठी होतोय. मी त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या काळात, पुढच्या भविष्यात परमेश्वराने चांगली आयुष्य आणखी द्या, म्हणजे संपूर्ण कुटुंबाला आणखी आयुष्य देऊ दे आणि परमेश्वराने यांना मोठं करू द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य आमदार रवीशेठ पाटील साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय. आणि याच्या मंचावरती उपस्थित कॅन्सरचे डॉक्टर डॉक्टर पुष्पक सर या ठिकाणी.